सज्जन श्रोते, चिंतक, वाचक, पाठक, साधको, याआधी आपण तेरावे पाऊल, तेरावे म्हणजे तेरा म्हणजे तुझा किंवा तुमचा, वे म्हणजे मार्ग, तुमचा मार्ग कोणता तर ब्रह्मसूत्र, हे आपण तेराव्या पावलात पाहिलं. आणि आता चौदावे पाऊल चव धावणारे पाऊल आहे. हे तुम्हाला चव दाखवेल, जीवनातील सत्याची चव दाखवेल असं हे चौदावे पाऊल नाव आहे नमनातील सत्य. तीन दोन दोन हजार तीन रोजी हे लिहिलं गेलेलं आहे. आता ऐका. मुक्तीचे वर्णन शक्य नाही करणे, शब्दबद्ध होता तिचे बंधनात पडणे. शब्द बंधनात मुक्ती कैसी राही, षटविकारात साधू कैसा राही. वर्णन करिता वर्णनात नाही, न वर्णिता परी समजत नाही. गोडाचे वर्णनी गोड काही राही, गोडाचे वर्णनी गोड काही राही. गोड जो जो खाई तो स्वतः गोड होई. ऐसे असताना काय करावे, इकडे आड आणि तिकडे विहीर आहे. पंडित म्हणती यासी शृंगापत्ती, इकडे वा तिकडे कोठेही आपत्ती. ऐशा आपत्ती न मन व्हावे, नमनात सत्य सदा उपजत आहे. ऐसे समय जे उपजत आहे, खुशाल तू ते बोलीत जाये. ऐसे बोलणे तेची सत्याचे उमलणे, नमनात बोलणे तेची मुक्तीचे वाहणे. ऐशा प्रवाहात साधू जो जो सदा करी, साधू रूपे तो तो मुक्त सदा राही. मागील निरूपणात अद्वैताची मुक्ती हीच शक्ती आहे, मुक्ती हेच अद्वैताचे सामर्थ्य आहे याचा मागोवा घेतला आहे. पाहताना शांत दक्षतेने पाहणे, ऐकताना शांत दक्षतेने ऐकणे महत्वाचे आहे. नव्हे हेच तर खरे शांत दक्षतेत ऐकणे व पाहणे म्हणजे मनाच्या जागृतीचे वर्म व मर्म असल्याचंही समजून घेतले आहे. अशा केवळ पाहण्यात व ऐकण्यात स्वीकार नकार प्रतिक्रिया यांना काहीच स्थान नसते. असे अविचल शांत लक्ष पाहताना व ऐकताना साक्षात व साक्षी एका विशिष्ट अवस्थेनंतर स्वरूप होतात. दृश्य व द्रष्टा, ज्ञाता व ज्ञेय, श्राव्य व श्रावक यांचंही मिलन होते. यालाच योग किंवा द्वैताची अद्वैतात विरून जाण्याची, लय पावण्याची, एकतान होण्याची किमया म्हणतात. अशी एकतान, एकलय, स्वरूपता, अद्वैतता जेथे असते तेथे दोहोंच्या मिलनातून तिसरे जन्माला येते, ते तिसरे असते साक्षात्कार, दर्शन, ज्ञान, श्रवण वगैरे वगैरे. द्वैताची अद्वैतात आटणी झाली की जन्माला येणारा साक्षात्कार, दर्शन, ज्ञान, श्रवण ही सारी अंतरिक्षाच्या पोकळीत, ब्रह्मपोकळीत उन्मुक्ततेने प्रवाहित असतात. वास्तवात साक्षात्कार, दर्शन, ज्ञान, श्रवण ही वेगवेगळी आहेत का? नाहीत, निश्चितच नाहीत.
पाहणे, ऐकणे, ज्ञान मिळवणे या क्रिया जीव करत असताना त्या क्रिया ज्याबाबत घडतात किंवा ज्यांच्यावर घडतात ती कर्मे आणि या क्रिया करणारा जीव किंवा कर्ता यांचे सारूप्य घडते. कर्ता कर्म विरघळून जातात आणि क्रियेनुसार जसे पाहणे, ऐकणे, ज्ञान मिळवणे वगैरे वगैरे, दर्शन, साक्षात्कार, श्रवण, ज्ञान आदी अंतरिक्षात नांदू लागतात. कर्ता कर्म विरघळून गेल्यावर जन्माला आलेल्या त्या क्रिया किंवा शक्ती म्हणजे एकाच ब्रह्मचेतनेच्या लहरी किंवा लहरी किंवा किरणे असतात. कर्ता कर्मे विरघळून गेल्यावर सर्व कर्त्यांचा कर्ता उघड वा स्पष्ट होतो, तो असतो ब्रह्म. सर्व कर्मांचे कर्म उघड वा स्पष्ट होते, ते असते ब्रह्मकर्म. सर्व क्रियांची क्रिया जन्माला येते, ती असते ब्रह्मक्रिया. म्हणून ब्रह्मकर्ता, ब्रह्मकर्म व ब्रह्मक्रिया असा हा संगम असतो. कर्ता कर्म, कर्म म्हणजे जीवाचे करणे ज्याबाबत असते किंवा ज्यावर घडते ते. कर्ता कर्म विरघळून एकलय एकतान झाल्यावरच खरी खरी क्रिया जन्मते. येथे गंमत होते पहा. जीव व कर्म, जीव व कर्म अनुक्रमे जीव म्हणजे कर्ता व कर्म म्हणजे तो ज्या वस्तूवर किंवा ज्या बाबत काही करतो ते. जीव जीव व कर्म एकलय एकतान होतात आणि ती शिव वा ब्रह्म म्हणजे शिवकर्म वा ब्रह्मकर्म आणि शिवक्रिया वा ब्रह्मक्रियेत जन्मतात, रूपांतरित होतात. जीव शिवात म्हणजे ब्रह्मात, कर्म ब्रह्मात म्हणजे शिवात, आणि जीव जी क्रिया करतो ती क्रियाही आता जीव न राहिल्याने ब्रह्मात म्हणजे शिवात विलीन होते. म्हणून जीव व कर्म ही अनुक्रमे शिव बनतात आणि शिवाने केलेले कर्म तेही शिवकर्म बनतं आणि शिवाने केलेली क्रिया ही सुद्धा शिवक्रिया बनते. म्हणून जीव कर्म एकरूप झाले की शिव शिवकर्म शिवक्रिया किंवा ब्रह्म ब्रह्मकर्म किंवा ब्रह्मक्रिया असं हे एकसूत्री रूपांतरण होते. म्हणजे कर्ता कर्म आणि क्रिया ब्रह्मलीन होतात किंवा शिवलीन होतात. यातून केवळ ब्रह्मच उरते. त्या ब्रह्माला शिव असेही म्हणतात. आता शिवाचे वा ब्रह्माचेच असणे असते. कर्ता ब्रह्म कर्ता ब्रह्म वा शिव, कर्म ब्रह्म वा शिव आणि क्रियाही ब्रह्म वा शिव, म्हणजे ब्रह्म कर्ता ब्रह्मकर्म ब्रह्मक्रिया किंवा शिवकर्ता शिवकर्म व शिवक्रिया हे उघड वा स्पष्ट आले. शिव याचा अर्थ पवित्र, म्हणून शिव शिवाला का पवित्र म्हणतात? कारण तिथे सगुण साकारता नसते, तिथे मॅटर नसतो, ते शुद्ध परिपूर्ण चैतन्य असते. म्हणून शिव याचा अर्थ आहे पवित्र. आणि असं बृहत व्यापक असं चैतन्य होतं, म्हणून शिव म्हणजे पवित्र आणि व्यापक आणि पूर्णपणे शुद्ध चैतन्य म्हणजे सुद्धा पवित्र. आणि हे व्यापक अशा अर्थी ब्रह्म, म्हणून चैतन्य व्यापक होते आणि चैतन्य मॅटरने दूषित झालेले नसते. म्हणूनच ब्रह्म म्हणजे विराट चैतन्य आणि शिव म्हणजे विराट चैतन्य ज्याच्यामध्ये मॅटर नाही म्हणून त्याला पवित्र चैतन्य असं म्हणतात. शिव वा ब्रह्मक्रियेत भेद दिसतो पण तो भेद नव्हे. म्हणजे असे की सूर्याची अनेक किरणे असली तरी सूर्य एकच असतो ना, तसेच शिव वा ब्रह्म अनेक क्रिया करतो किंवा करते म्हणून दर्शन, साक्षात्कार, ज्ञान, श्रवण अशा वेगवेगळ्या क्रिया दिसल्या तरी वास्तवात तो ब्रह्मप्रकाश वा ब्रह्मचेतना किंवा शिवप्रकाश वा शिवचेतनाच असतो. ही अखिल विश्वाच्या विद्यमानतेसाठी, असण्यासाठी, नांदण्यासाठी वेगवेगळ्या प्रकारे दिसते. साक्षात्कार, ज्ञान, श्रवण, दर्शन वगैरे वगैरे ती असते ब्रह्मचेतनाच. म्हणून शिव किंवा ब्रह्मचेतना ही वेगवेगळ्या त्रिपुटीमध्ये आपणाला जन्मलेली दिसली तरी त्याचं कारण एवढेच आहे की एकच गोष्ट अनेकतेमध्ये, एकच गोष्ट विविध मनोहर अशा अवस्थांमध्ये जन्माला येताना हे त्रिगुणात्मक सर्व विश्व जन्माला येते. तर ब्रह्मच कर्ता कर्म क्रिया म्हणजे ब्रह्म हाच करता, ब्रह्म हेच त्याचं कर्म आणि ब्रह्म हीच त्याची क्रिया. म्हणून ब्रह्मच कर्ता कर्म क्रिया किंवा ब्रह्म करता ब्रह्मकर्म आणि ब्रह्मक्रिया या वहनात असते. हे वहन म्हणजे खरे तर ब्रह्मक्रिया ब्रह्मचेतनेमुळे संभवते. जीव चेतनेअभावी नष्ट होऊ शकतो, मात्र ब्रह्मचेतना ब्रह्माप्रमाणे अनादि अमध्य अनंत असते. शक्य आहे की सर्व आकार रूपे कधी काही नष्ट होतील तरीही त्यावेळी ब्रह्मचेतना व ब्रह्म असतीलच. सूर्य मावळतो तेव्हा त्याची किरणे किंवा चेतना सूर्यात विलीन होऊन सूर्य दिसेनासा होतो, मात्र तो असतोच. त्याचे दिसणे त्याच्या किरणांमुळे शक्य होते, मात्र त्याचे असणे त्याच्या किरणांवर अवलंबून नसते. दिसताना तो न दिसताना तो न दिसता खरे तर किरणेच दिसतात. किरणांच्या अनुमानाने आपण म्हणतो तो आहे. किरणे दिसत नाहीत तेव्हा आपण असे म्हणत नाही की सूर्य मेला. आपण म्हणतो सूर्य मावळला तेव्हा आपण असे जाणतो की सूर्याची किरणे सूर्यात परत फिरल्याने तो दिसेनासा झाला आहे, मात्र तो आहेच. तसेच ब्रह्मचेतना परत फिरल्यावर ब्रह्मलय होतो, ब्रह्म दिसेनासे होते, पण तेच पण ते असतेच असते. असे ब्रह्मापर्यंत तेव्हाच जाता येते जेव्हा जीव शांत लक्ष देत असतो. शांत लक्षता म्हणजे एकाच वेळी शांत व दक्ष असणे. झोपेत आपण शांत असतो पण दक्ष नसतो. त्यामुळेच तर गाढ झोपलेला माणूस अस्ताव्यस्त पडलेला झोपलेला असतो. त्याला वस्त्रांची व देहाची शुद्ध नसते. तो शांत असला तरी दक्ष असू शकत नाही. तसेच जेव्हा जागेपणी आपण सर्व बारकावे तपशील टिपू शकतो तेव्हा आपण दक्ष असलो तरी शांत नसतो. आपण नीट न्याहाळून ताटातले पदार्थ पाहत पाहत जेवायला सुरुवात करतो. आपण जागे असल्याने ही दक्षता संभवते, मात्र थोड्याच वेळात आपण ताटातल्या पदार्थांची रुची तुलना करू ताटातल्या पदार्थांची रुची तुलना करू पाहतो, म्हणजे एक रुची दुसऱ्या रुचीशी तुलना करू पाहतो. आजच्या जेवणाची काल परवाच्या जेवणाशी, घरच्या जेवणाची हॉटेलच्या वा खानावळीच्या जेवणाशी, पाहुण्यांकडील जेवणाची शेजाऱ्यांकडील किंवा घरच्या जेवणाशी वगैरे वगैरे. अशा वेळी तुलनेत अडकल्यामुळे आपण शांततेपासून ढळतो. शांततेपासून ढळल्यावर जागेपणी असलेली दक्षताही विचलित होते वा ढळते. तेव्हा एकाच वेळी शांत व दक्षतेने पाहणे व ऐकणे ब्रह्मापर्यंत जाण्याशी किंवा जाण्याकरता आवश्यक असते. मात्र ब्रह्मापर्यंत जो पोचतो तो जीव ब्रह्मरूप झाल्याने अशा वेळी जीव न राहता ब्रह्मच होतो किंवा शिवच होतो, त्याचा विसर पडता कामा नये. असे शांत दक्षतेत पाहणे व ऐकणे साधले की ब्रह्मरूप होणे सहज शक्य होते. अशा ब्रह्मरूप होण्यात प्रत्यक्षात किंवा सकृत दर्शनी बाह्यांगाने जीव राहिला बाह्यांगाने जीव राहिला तरी भावपातळीला जीव न राहता ब्रह्म किंवा शिवच राहतो. तो भावपातळीला जीव न राहता शिव शिव वा ब्रह्म झाला. जो भावपातळीला जीव न राहता शिव वा ब्रह्म झाला त्याला काळजीची कसली उरणार? त्याच्या असण्या नसण्याची आनंदाची काळजी आता शिव वा ब्रह्मच निभावते. शिव वा ब्रह्म आणि त्यांची चेतना शिवचेतना किंवा ब्रह्मचेतना नष्ट होत नसल्याने असा ब्रह्मीभूत जीव नष्ट होऊ शकत नाही. तो ब्रह्मच असतो. ब्रह्म नष्ट कसे होणार? असा जीव शरीर पातळीला नष्ट जरूर होईल, मात्र भाव पातळीला तो नष्ट होऊ शकत नाही. ब्रह्म सुद्धा शरीर पातळीला नसतेच किंवा असेही म्हणा की ते अमर्याद असते. याची पातळी किंवा मर्यादा मर्यादित जीवाच्या आकलना पलीकडे असते. मात्र जीव भाव पातळीला ब्रह्म झाल्यावर ते अमर्याद ब्रह्म त्याला भाव पातळीवर उलगडू शकते. हाच तो ब्रह्म साक्षात्कार. म्हणजे भाव पातळीला जीव नष्ट झाला आणि जेव्हा तो ब्रह्म झाला तेव्हा ब्रह्माला ब्रह्म जाणणे सहज शक्य होते. अमर्याद ब्रह्म जीवाचा शिव झाल्यानंतर ब्रह्म झाल्यानंतर ते ब्रह्म जीवाला आता जो शिव झाला आहे त्याच्या पुढे उलगडा ब्रह्माचा करून दाखवते. ब्रह्म ब्रह्मालाच आपला उलगडा दाखवते. हाच तो ब्रह्म साक्षात्कार. मात्र ज्याला ब्रह्म साक्षात्कार होतो तो दिसायला जीव आणि असायला शिव असं त्याचं रूप असतं. आपण असंही म्हटले आहे की न मन होताना क्रिया प्रतिक्रिया स्वीकार नकार यापैकी काही काही असता कामा नये. केवळ शांत लक्ष असणे महत्वाचे आहे. ध्यानात घ्या, येथे प्रयत्नांना म्हणजे संघर्षालाच वाव नाही. त्याचा उघड अर्थ असा होतो की शांत दक्षता सहज साधल्यावर स्वीकार नकार प्रतिक्रिया यापैकी काही असूच शकत नाही. वेगळ्या शब्दात असे म्हणता येईल की स्वीकार नकार क्रिया प्रतिक्रिया मानसिक पातळीला सहजपणे नष्ट झाल्यावरच चॉईसलेस अवेअरनेस किंवा आवड निवड रहित शांत दक्षता उदित होते. मनाचे नमन होते आणि न मनातील पोकळी विस्तारत विस्तारत ब्रह्म तुझ्यावर जाते. ते अशा ब्रह्मपोकळीत जीव पातळीवरचे कर्ता कर्म नसतात, असते ते केवळ ब्रह्म, ब्रह्मकर्म, ब्रह्मक्रिया. जी ब्रह्मक्रिया अशा अनादि अमध्य अनंत ब्रह्माच्या शक्तीमुळे, ब्रह्मचैतन्यामुळे संभवते, जाणवते, हीच ती ब्रह्मानुभूती किंवा मुक्ती. भावपातळीला मुक्ती म्हणजे काय असू शकते याचा स्थूल विचार आपण केला. मात्र मुक्ती अत्यंत सूक्ष्म आहे. शब्द स्थूल असतात, त्यामुळे ते स्थूल मानानेच मुक्तीकडे नेतात. मात्र फूल म्हणजे बाह्यता त्याचा आकार असला तरी त्याचा गंध की जो अनुभवावाच लागतो, हे असते फुलाचे फूलपण किंवा तत्व किंवा रहस्य. तसे मुक्तीचे शब्द वर्णन हे स्थूलता ठीकही ठीकही आहे, कारण त्यामुळेच तर सर्वसाधारण दिशा आपणाला कळते. मात्र मुक्तीतील मुक्तत्व हे आहे तत्व किंवा सूक्ष्मता, ज्याकरता अनुभूतीच लागते. म्हणजे मुक्तत्वात असणेच आवश्यक आहे. जो कोणी मुक्तत्वात असतो तो वेगळेपणे जीव नसतो, तर अभेदत्वाने शिव वा ब्रह्मच असतो. तो सगळीकडे स्वलाच पाहतो, सर्व स्वच असते तेथे. म्हणजे सूक्ष्म पातळीला मुक्तीचे वर्णन अशक्य आहे. जरी स्थूल पातळीला वरवर ते शक्य झाले तरी मुक्ती शब्दात वर्णिली तर ती आपोआप शब्द बंधनात अडकते. मुक्ती म्हणजे कोंडणे नव्हे, ते तर सर्वार्थाने मोकळे असणे आहे. असे आहे तर ती शब्दात किंवा शब्दबंधनात कशी असू शकेल? जसा साधू पूर्ण चेतनात असतो जसा साधू पूर्ण चेतनात असतो तो खंडित किंवा भेदाभेद युक्ततेत म्हणजे खंड किंवा तुकडे पाडलेल्या चेतनेत असू शकत नाही, षटविकारात असू शकत नाही. त्याप्रमाणे ध्यानात घ्या, अखंड ब्रह्माची चेतना जेव्हा इच्छा आकांक्षा यांच्या पूर्तीसाठी मर्यादित हेतूने जीव वापरतो तेव्हाच षटविकारांचा जन्म होतो. काम, क्रोध, मद, मत्सर, लोभ, दंभ म्हणजे दुसरे तिसरे काही नसून चेतनेचा खंडित वापर आहे. जीव जेव्हा स्वतःकडे कर्तेपणा घेऊन काही मिळवू पाहतो तेव्हा तो आपोआप संघर्षात पडतो. त्याला त्याचे इप्सित जसे धन, सत्ता वगैरे साध्य होते तेव्हा तो साध्य झालेले धन किंवा सत्ता यांच्या जोरावर अधिकाधिक संपत्ती, अधिकाधिक अधिकार, सत्ता, मदिरा, मदिराक्षी यांच्या अधीन होतो. मिळवलेले टिकवू पाहतो, वाढवू पाहतो. जोपर्यंत ते तसे वाढवणे टिकवणे त्याला शक्य होते तोपर्यंत तो बेफिकीर असतो. कुठल्याही हिंसेची, उचित अनुचिताची काळजी किंवा पर्वा तो करत नाही. यामधून मद वाढतो, मस्तवालपणा, अहंकार वाढतो. सारांश इच्छा अपेक्षा यांच्या पूर्तीतून अहंकार किंवा मद वाढतो. काम म्हणजे कोणत्याही तऱ्हेची इंद्रियजन्य किंवा मनोजन्य इच्छा किंवा अपेक्षा ती जी वरच्यावर निर्माण होत राहते. भूक, ताण, विश्रांती यांची अपेक्षा म्हणजे काम नव्हे, मात्र त्यांच्या पूर्तीसाठी अधिकाधिक साठवण, मालकी यांची इच्छा म्हणजे काम होय. भोग म्हणजे पाप नव्हे, मात्र भोगाच्या इच्छेने साठवण हे पाप आहे. काम किंवा कामना तर काम किंवा कामना तर कामपूर्ती बरोबर वाढतच राहतात. अधिक अधिक तर अधिकतम अशी उत्तरोत्तर वाढच होत राहते या कामने.
जरासे मनाविरुद्ध झाले तरी क्रोध, शिव्या, शाप, प्रसंगी हिंसा सुद्धा घडते. अशा माणसाकडून आपल्यापेक्षा अधिक वेगळे असलेल्याबद्दल व्यक्ती मध्ये मत्सर जागृत होतो. तेही किंवा त्याकडचे तेही किंवा त्याकडचेही आपणाकडे यावे, दुसऱ्या दुसऱ्याकडे आहे ते सुद्धा व दुसऱ्याकडे आहे त्याच्याकडचेही आपणाकडे यावे असा लोभ सुटतो. सर्व काही वैध अवैध मार्ग मिळवल्यावर सर्व काही वैध अवैध मार्गाने मिळवल्यावर त्याला वाटते आपणाला समाजात मान सन्मान प्रतिष्ठा हवी. त्याला कदाचित मान सन्मान असला तरी प्रतिष्ठा नसते समाजात. त्याच्या मनात गुरुतुल्य ऋषितुल्य प्रतिष्ठेची इच्छा निर्माण होते. त्यासाठी तो साधी वस्त्रे, शुभ्र किंवा भगवी वस्त्रे धारण करूनही आतून आपली कामोपासना चालूच ठेवतो. यालाच म्हणतात दंभ किंवा ढोंग. वरून कीर्तन आतून तमाशा असा प्रकार असतो सारा. थोडक्यात कर्तेपणा स्वतःकडे घेऊन काही आकांक्षा निर्माण झाल्यावर आकांक्षा पूर्तीतून अहंकार मद निर्माण होतो. लोभ तर वाढतच राहतो. आकांक्षा पूर्ती न झाली तर मत्सर क्रोध जन्म घेतो. कामनेतून तिची पूर्तता झाल्यास लोभ आणि मद किंवा अहंकार जन्मतात. पूर्तता न झाल्यास मत्सर क्रोध जन्मतात. एकूण सारे काही साधल्यावर अवैध मार्गाने ते साध्य होते सारे. एकूण काही सारे एकूण सारे काही साधल्यावर अर्थात अवैध मार्गानेच हे साध्य होते सारे. दंभ किंवा ढोंगबाजी निर्माण होते. तिचा हेतू प्रतिष्ठा, खोटी प्रतिष्ठा मिळवणे हाच असतो. प्रतिष्ठा हा अलंकार खरे, पण त्यागी किंवा ऋषी प्रतिष्ठा हा अलंकार खरेच आहे, मात्र तो त्यागी ऋषी मुनी यती यांनाच शोभतो. वास्तवात अखंड ब्रह्म ऊर्जा कुणीही कर्तेपणा स्वतःकडे घेऊन न वापरेल. वास्तवात अखंड ब्रह्म ऊर्जा कुणीही कर्तेपणा स्वतःकडे घेऊन न वापरेल तर ती ऊर्जा सर्वांना आवश्यक ते किमान सुख सहजासहजी पुरवते. ती ऊर्जाच कार्यशक्ती देते, ती ऊर्जाच कर्तव्य करायला लावते, ती ऊर्जाच अन्नवस्त्र निवारा देते. आणि विशेष म्हणजे ती ऊर्जाच आपण किंवा जीव करता नसून ब्रह्म करता आहे. कर्म व क्रिया ब्रह्मच आहे याची समज देते. अशा ब्रह्मलीनतेतच मुक्ती असते. जेथे करता करविता भोगता भोगविता ब्रह्मच असते. जीव केवळ ब्रह्म प्रवाहातील ब्रह्मभाव असतो. तर साधू खंडित चेतनेत किंवा षडविकारात तर साधू खंडित चेतनेत किंवा षडविकारात आणि मुक्ती शब्द बंधनात असू शकत नाही. त्यामुळे सूक्ष्म त्यामुळे सूक्ष्म पातळीला मुक्ती वर्णने अशक्य आहे. आता कोणी म्हणेल वर्णन करता येत नाही असे आपण म्हणता म्हणता कितीतरी वर्णन मुक्तीचे केले गेले आहे किंवा या लिखाणाद्वारे बाहेर पडले आहे. अगदी बरोबर आहे.
अगदी बरोबर आहे हे. मुक्तत्वात असताना शब्द रसाद्वारे ते मुक्तत्व अंतरंगात उमटते, फुलते, कारंजासारखे थुईथुई नाचू लागते. असे हे मुक्तीचे नर्तन म्हणजे मुक्तीची अनुभूतीच असते. शब्दकळा लिहून शब्दकळा पांघरून ते बाहेर पडते. मात्र तरीही मुक्तीची अनुभूती या वर्णनापासून ते किती का सहज उत्स्फूर्त असेना, फार फार लांब किंवा दूरवर असते. अनुभूती घ्यावीच लागते. शब्द दिग्दर्शन करतात इतकेच. ज्याप्रमाणे गोडाच्या वर्णनात गोड असते, गोड असे काही नसतेच, मात्र अशा गोडाच्या वर्णनातून गोडाच्या दिशेने मन झेपावू शकते, गोडाबाबत जागृती होऊ शकते. जो गोड खातो, जो मधुरता चाखतो, तो स्वतःच मधुर होऊन जातो. वर्णन करू पाहत वर्णन करू पाहता वर्णनात नसते, परंतु वर्णन न करावी तर पटकन तिकडे लक्ष वेधणे कठीण असते. अशी असते मुक्ती. वर्णनात गोड किंवा मुक्ती नसली तरी वर्णनाद्वारे जर कोणी गोडाकडे वा मुक्तीकडे यदा कदाचित वळेल तर त्या दिशेने टाकलेले पहिले पाऊल ते अंतिम पाऊलच ठरेल. गोडाकडे मुक्तीकडे जो जाईल तो स्वतःच गोड, मधुर आणि पूर्ण मुक्त बनल्याशिवाय राहणार नाही. आपण बैलाच्या मानेवरचे कोळे किंवा वशिंड पाहिले आहे. बैल जोताला किंवा बैलगाडीला झुमतात तेव्हा त्यांच्या मानेवर ठेवलेल्या जोखडामुळे त्यांना मान डावी वा उजवीकडे फारशी करता येत नाही. भले त्यांनी अगदी अट्टहासाने मान फारच वेडीवाकडी करून मानेवरच्या जोखडातून जरा जास्त मोकळीक मिळवण्याचा प्रयत्न केला तरी त्यांच्या बलदंड वशिंडाला त्यांचीच शिंगे ती जी अनुकुचीदार असतात, तीक्ष्ण असतात, टोचतात किंवा बोचतात, त्यांना वेदना होते. डावीकडे गेल्यास डावीकडचे, अन्यथा उजवीकडचे त्यांचेच तीक्ष्ण शिंग त्यांच्याच वशिंडाला टोचते, वेदना करते. यालाच शृंगापत्ती असे विद्वान पंडित म्हणतात. शृंग म्हणजे शिंग. इकडे वा तिकडे, डावीकडे वा उजवीकडे कुठेही गेल्यास शृंग आपत्ती निर्माण करते. साध्या भाषेत आपण अशा उभय बाजूला जेव्हा संकट खडे ठाकलेले असते तेव्हा इकडे आड तिकडे वीर असे म्हणतो. ही सुद्धा शृंगापत्तीच आहे. जसं बैलाने डावीकडे मान जास्त केली तर त्याच्या वशिंडाला डावीकडचे शिंग टोचते आणि उजवीकडे मान जास्त वळवली तर उजवीकडचे उजव्या बाजूला वशिंडाला उजवं शिंग टोचतं. म्हणजे या बाजूलाही संकट, त्याही बाजूला संकट, इकडेही टोचणे तिकडेही टोचणे, इकडे आड तिकडे वीर, अशा वर्णनाला शृंगापत्ती किंवा काउंटर डायलेमा म्हणतात. आता वर्णन करायचे ठरवले तर मुक्ती वर्णनात सामावत नाही आणि वर्णन न करावे तर ती समजत नाही, अशी आपत्ती आपल्या पुढे उभी राहते. इकडे वा तिकडे कुठेही आपत्ती उभय बाजूंना नुकसानच संभवते. मग मुक्तीबाबत करावे तरी काय? अशा वेळी अत्यंत साक्षीत्वाने सर्व काही शांत दक्षतेत निरीक्षण करत राहावे.
एक वेळ अशी येते की मन न मन होते, निर्विचार होते. काळ व अंतर, रंगरूप, क्रिया प्रतिक्रिया, संस्कार, स्मृती यांच्या जोखडातून ते आपोआप बाहेर येते. केवळ शांत लक्ष देत साक्षी भावात अवलोकन चालू असताना अचानक अंतरंगात पोकळी तयार होते. मनबुद्धी हृदय या अशा अंतरंग पोकळीत तो अंतरिक्षात विरघळून जाते. ज्ञाता ज्ञेय ज्ञान एकच एक ज्ञान होते. साक्षात साक्षी साक्षात्कार एकच एक साक्षात्कार होतो. श्रवण श्राव्य श्रोता एकमेव श्रवणच राहते. दृश्य द्रष्टा दर्शन एकमेव दर्शनच राहते. म्हणजे ज्ञान साक्षात्कार श्रवण दर्शन ही एकमेव ब्रह्मचेतनाच असते. क्रियेनुसार तिचे वर्णन ज्ञान साक्षात्कार श्रवण दर्शन असे करायचे इतकेच. अशा वेळी क्रियाच उरते. क्रियेत कर्ता व कर्म जो पूर्वी वेगळेपणाने जीव असतो विरघळून जातात. असे विरघळून गेलेले कर्ते व कर्मे आता आपापल्या क्रियेत अदृश्य होतात. वेगवेगळ्या श्रवण दर्शन ज्ञान साक्षात्कार अशा क्रियेत न मनातील कर्ते व तत्संबंधी कर्मे विलय पावतात. नंतर अशा सर्व क्रियाही ब्रह्मचेतनेत विलीन होतात. आता उरते केवळ अखंड ब्रह्मचेतना, जी मध्ये सर्व कर्ते कर्मे व क्रिया विरघळून गेलेल्या असतात. ही ब्रह्मचेतना म्हणजेच ऊर्जा, जी मधून सतत जीव निर्मिती, त्यांचे नांदणे व विलय पावणे अशी चक्राकार कृती सातत्यपूर्णतेने चालू असते. ब्रह्मचेतनेची ही ब्रह्मक्रिया असते. हीच किंवा हेच ब्रह्मकर्म म्हणून ओळखलेले असते. अशा सर्वांतरी सर्व व्याप्त पण त्याच वेळी सर्वोपरी म्हणजे सर्वांच्या वर व सर्वातीत म्हणजे सर्वांच्या पलीकडे अशा ब्रह्मचेतनेचा उगम कुठून होतो? तिचा मूळ स्रोत असतो आदि कारण परब्रह्मत्वा परमेश्वर, जो कधीही दिसणे केवळ अशक्य आहे, मात्र हे सारे न मनात जाणणे शक्य आहे. अशी ब्रह्मदान त्यालाच असते जो स्वयमेव ब्रह्म आणि ब्रह्मच असू शकतो. हे सारे न मनात उपजते किंवा आकळते हेच ते सत्य होय. एकदा का हे न मनात उपजले की अगदी निर्भयतेने खुशाल बोलण्यास हरकत नाही. तरी त्यासाठीच तर सत्याचे कमळ प्रफुल्लित झालेले असते, गंधित झालेले असते. असे न मनात प्रफुल्लित गंधित झालेले ब्रह्मकमळ व त्याची खुमारी वर्णन करणे म्हणजेच मुक्तीचा साक्षात्कार व्यक्त करणे होय. त्यासाठी आवश्यक ती शब्दकळा ते ब्रह्मच आपल्या चेतनेद्वारे साधकाला पुरवीत असते. असे सत्य प्रकटीकरण अशा मुक्तीचे शब्दवहन त्यालाच शक्य असते जो सदा सर्वकाळ मुक्तीच्या प्रवाहात सचैल स्नान करीत असतो, डुंबत असतो. अशा प्रवाहात असणारा कुणीही मुक्तच असतो, असा कुणीही साधूच असतो. काय साधू होणे आपणाला आवडेल का? ते आपणाला परवडेल का? चिंतनात रहा. अस्तु. उद्या पुढील निरूपण.